ठाण्यामध्ये राम गणेश गडकरी रंगायतनचे नुकतेच लोकार्पण झालंय. मात्र ज्यांनी खऱ्या अर्थाने गडकरी रंगायतनसाठी योगदान दिले त्या सतीश प्रधान यांचा विसर पडल्याचा आरोप अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी केलाय. तेथे त्यांच्या नावाचा लावण्यात आलेला फलक हा देखील मागे हटवण्यात आलाय. तर बाळासाहेब ठाकरे यांनी भूमिपूजन केले होते, मात्र त्यांचाही फलक अडगळीत टाकण्यात आला असल्याचा आरोप देखील यावेळेला आनंद परांजपे यांनी केल्याचं पाहायला मिळतंय.
आज गडकरी रंगायतनला येण्याचा योग आला. नुकतंच 15 ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते गडकरी रंगायतनचं रिनोव्हेशननंतर उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री असताना त्यांनी 31 कोटी रुपये या कार्यासाठी दिले, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पण एक दुःख देखील झालं की 78 साली ह्या वास्तूचं भूमिपूजन शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या शुभ हस्ते झालं आणि त्यावेळेला नगरसेवक असलेल्या सर्व व्यक्तींची नावं असलेला बोर्ड जो दर्शनीय भागी होता हा आता तिथे कोपऱ्यात आणून लावलेला आहे, हा दिसत देखील नाही. त्यावेळेचे असलेले नगरसेवक 74 ते 80 मधले त्यांची नावं आहेत. बाळासाहेबांनी याचं भूमिपूजन केलं होतं. दत्ता ताम्हाणे त्यावेळेला प्रमुख पाहुणे होते आणि सतीश प्रधान साहेब हे नगराध्यक्ष होते. 99ला प्रेमसिंग राजपूत महापौर असताना याचं एकदा उद्घाटन झालं. त्यावेळेला दिघे साहेब हे विशेष अतिथी होते. पण हे दोन्ही बोर्ड जे दर्शनीय भागामध्ये होते हे कोपऱ्यात आणून अडगळीत लावल्यासारखे झालेत. ज्या शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन राजकारण केलं जातं त्यांचे असलेले हे बोर्ड हे साईडला आणले, हे दुर्दैवी आहे. माझं सौरभ राव यांना विनंती आहे की हे बोर्ड ज्यावेळेला लोक रंगायतनमध्ये येतील हे दोन्ही बोर्ड दिसले पाहिजेत, अशा ठिकाणी हे पुन्हा लावावेत. याबद्दलची तीव्र नाराजी एक ठाणेकर म्हणून माझी आहे.
तर बोर्डची काय तर दुरवस्था पण दिसते.
नाही नाही, दुरवस्थाच आहे ना. हा काही क्रॅक गेलाय, हा क्रॅक गेलाय का काय गेला माहीत नाही, पण हे दोन्ही तिथे होते, हे साईडला आणून ठेवले, ते दिसतात का? तुम्ही आल्यावर बघा, हे दिसतात का बोर्ड? 78 नॉर्मली प्रथा काय असते, पहिलं झालेलं भूमिपूजन, नंतर झालेलं उद्घाटन आणि रिनोव्हेशन झालं असेल तर हे तिन्ही बोर्ड एकत्र लावले जातात. पण हे बोर्ड तिकडनं काढून इथे अडगळीत आणलेत. दिघे साहेबांचं नाव आहे ना 99ला विशेष हे म्हणून. म्हणजे ज्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा वारसा आपण सांगतो, त्यांची नावं असलेले बोर्ड हे साईडला आहेत, हे दिसतात का मला सांगा तुम्ही?
साहेब, हे नेमकं कुणाच्यामुळे झालं असं?
नाही नाही, आता प्रशासक आहेत, लोकप्रतिनिधी नाही आहेत. 2022ला महासभेची टर्म संपलेली आहे, त्यामुळे सौरभराव प्रशासक हेच याला जबाबदार आहेत. आणि याच्यामध्ये स्वतः दस्तूरखुद्द उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे.